Hello friends, welcome to Infinity Academy. या व्हिडिओत आपण माझा आवडता सण होळी या विषयावर निबंध पाहणार आहोत. निबंध स्वच्छ आणि सुंदर अक्षरात लिहून घ्या. तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या सणावर देखील निबंध लिहू शकतात. सण या विषयावर निबंध लिहिताना तो तीन भागात डिवाइड करायला हवा. सण केव्हा येतो, सण हा कशा पद्धतीने साजरा केला जातो आणि तुम्ही किती एन्जॉय करतात. चला तर मग सुरू करूया. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला देशभर होळी साजरी केली जाते. फाल्गुन हा मराठी महिन्यांमधला एक महिना आहे. त्या महिन्याची जेव्हा पौर्णिमा येते त्यावेळेला होळी ही साजरी केली जाते. आमच्या परिसरात पण होळी साजरी केली जाते. गावातील लोक आपापल्या घरातील केरकचरा एकत्र करतात. सगळे मिळून झाडांचे सुकलेले पानं, सुकलेल्या फांद्या ह्या गोळा करतात. होळीच्या खड्ड्यात तो कचरा टाकतात. गोळा केलेला सगळं पाला पाचोळा वगैरे जो आहे तो होळीसाठी केलेल्या खड्ड्यात टाकला जातो. होळीसाठी झाडांच्या ओल्या फांद्या, पाने कोणीही तोडत नाहीत. हे बघा, होळी साजरी करताना जे काही जाळलं जातं, होळीसाठी कधीही जे जाळण्यासाठी लाकडं गोळा केली जातात ती झाडाची ओली लाकडं नसावीत. सुकलेले पानं तसंच कोरड्या फांद्या हे वापरलं गेलं पाहिजे. सुकलेलं गवत, काटक्या, शेणी गोळा करतात, त्यातच होळी पेटवतात. हा झाला तुमचा पहिला पॅरेग्राफ. आता पुढचा पॅरेग्राफ पुढच्या वाक्यापासून सुरू करा. लहान थोर सारेजण होळीची पूजा करतात. होळी पेटवल्यानंतर लहान मुलं तसंच मोठे व्यक्ती सगळे येऊन होळीची पूजा करत असतात. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करतात. होळीला घरोघरी पुरणपोळी केली जाते. तसंच काही ठिकाणी लाडवे तसंच फुणके केले जातात. होळीभोवती सारेजण फेर धरतात, नाचतात आणि गातात. होळीची पूजा केली गेली आणि नैवेद्य दिला गेला, त्यानंतर सगळेजण होळीजवळ एन्जॉय करतात. घराघरातील लोक एकत्र येतात आणि हा सण साजरा करतात. फ्रेंड्स, कुठल्याही सणाचं पहिलं महत्त्व म्हणजे एकत्र येणं. एकत्र येण्यामुळे एकमेकांमधला जिव्हाळा कायम राहतो. त्यामुळे होळी हा सण सगळ्यांचाच आवडता सण आहे. तर हा होता निबंध माझा आवडता सण होळी. अशाच काही व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. Thank you.